जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीचे दिनांक पंचवीस दोन दोन हजार एकोणीसचे शेतमालाचे बाजारभाव. पाहूयात सविस्तरपणे पुणे बाजार समितीचे बाजारभाव. आंबटचुका नग आवक आहे सहाशे, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त सहाशे सफरचंद आवक आहे तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त चौदा हजार. बीट आवक आहे पन्नास क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चौदाशे. कारली आवक आहे शंभर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार दोनशे. बोर आवक आहे त्रेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार रुपये. दुधी भोपळा आवक आहे दोनशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सोळाशे रुपये. वांगी आवक आहे दोनशे दहा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोन हजार रुपये. रामफळ आवक आहे एकोणीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार रुपये. कोबी आवक आहे पाचशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. ढोबळी मिरची आवक आहे दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार रुपये. गाजर आवक आहे सातशे चौसष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चौदाशे रुपये. चवलीपाळा आवक आहे तेराशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त पाच रुपये. चिक्कू आवक आहे एकशे बारा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. गवार आवक आहे वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठ हजार रुपये. कोथिंबीर आवक आहे छप्पन्न हजार नऊशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त चार रुपये. काकडी आवक आहे तीनशे नव्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे. डबल बी आवक आहे पंचवीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार रुपये. अंजीर आवक आहे आठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दहा हजार रुपये. फ्लॉवर आवक आहे सहाशे एकोणनव्वद क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. लसूण आवक आहे पाचशे पंचावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहा हजार रुपये. घेवडा आवक आहे एकशे सव्वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार रुपये. घोसाळी भाजी आवक आहे पंधरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. चाकवत आवक आहे चारशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त पाच रुपये. द्राक्ष आवक आहे तीनशे सत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहा हजार पाचशे. हिरवी मिरची आवक आहे सहाशे एकोणनव्वद क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे. मटार आवक आहे अठराशे एकोणसत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोन हजार पाचशे. पेरू आवक आहे एकोणसाठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार रुपये. हरभरा भेंडी आवक आहे नऊशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त सहा रुपये. कांदापात आवक आहे सहा हजार पाचशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त सहा रुपये. करडई आवक आहे दोन हजार नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त चार रुपये. खरबूज आवक आहे एकशे अठ्ठावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोन हजार रुपये. भेंडी आवक आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये. लिंबू आवक आहे सातशे सात क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोन हजार रुपये. कैरी आवक आहे पंधरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार रुपये. मेथी भाजी आवक आहे पंचेचाळीस हजार सहाशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त सहा रुपये. मोसंबी आवक आहे दोनशे ब्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये.
नासपत आवक आहे चार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार सहाशे. कांदा आवक आहे पंधरा हजार चारशे पासष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे रुपये. संत्री आवक आहे एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहा हजार तीनशे. पपई आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. पावटा आवक आहे एकोणावीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार रुपये. अननस आवक आहे एकशे चौपन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोन हजार रुपये. डाळिंब आवक आहे तीनशे त्रेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार रुपये. डाळिंब भगवा आवक आहे सहाशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठ हजार रुपये. डाळिंब गणेश आवक आहे तीनशे सोळा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. बटाटा लोकल आवक आहे सहा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तेराशे रुपये. कोहळा आवक आहे एकवीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. मुळा आवक आहे एक हजार नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त बारा रुपये. राजगिरा आवक आहे अकराशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त पाच रुपये. दोडका शिरळी आवक आहे तेहतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये. शहाळे आवक आहे बाराशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे नव्वद रुपये. शेपू आवक आहे दोन हजार नऊशे नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त सहा रुपये. शेवगा आवक आहे बत्तीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार रुपये. तोंडली आवक आहे एकोणचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार रुपये. पडवळ आवक आहे वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. पालक आवक आहे वीस हजार नगाची, आवक बाजारभाव जास्तीत जास्त पाच रुपये. भोपळा आवक आहे एकावन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. स्ट्रॉबेरी आवक आहे चाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये. टोमॅटो आवक आहे दोन हजार तीनशे पंधरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पंधराशे रुपये. वालभाजी आवक आहे वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. वालपापडी आवक आहे छप्पन्न क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये. वालवड आवक आहे चौदा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार रुपये. कलिंगड आवक आहे पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.